मी कुठेतरी सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा वाचला की पुन्हा ह्या क्लास 3 आणि क्लास 4च्या पदांना वारसा हक्कानं भरलं जावं, हे खरं आहे का?
मुळामध्ये वारसा हक्काने पदं भरण्याच्या संदर्भात माननीय न्यायालयाने, आपणच न्यायालयाला गेलो होतो आणि जे आपल्याकडे आपले जे सफाई कामगार आहेत, या सफाई कामगारांच्या संदर्भात आपण वारसा हक्काने त्यांची पदं भरायचो लाड पागे समितीच्या अहवालानुसार. तर त्या संदर्भात कोर्टाने पहिल्यांदा आपल्याला त्याच्यावर स्थगिती दिली होती आणि ती भरता येणार नाही म्हणून सांगितलं होतं. त्याच्या विरुद्ध आपण नवीन GR काढला, मग तोही कोर्टामध्ये गेला, पुन्हा कोर्टाने तो स्टे केला. आता त्याच्यावरची स्थगिती कोर्टाने उचलली आणि कोर्टाने आपल्याला ते भरण्याकरता अलाव केलेलं आहे. त्यामुळे लाड पागे समितीच्या शिफारसीप्रमाणे आता वारीस पद्धती त्यात म्हटलं आहे, ती वारीस पद्धतीनं आपल्याला त्या जागा भरता येणं शक्य आहे, ती आपण भरतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.